नमस्कार. Vaidik Vishwa या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत. जन्म मृत्यू विज्ञान भाग 7. आपले जड शरीर मरणसमयी जरी नष्ट झाले तरी त्या आत वसत असलेला जीवात्मा उर्वरित तीन देह, मन, बुद्धी, पंच ज्ञानेंद्रिये घेऊन बाहेर निघून जातो आणि कर्मगतीला जेव्हा वाट मोकळी होते तेव्हा पुन्हा सुयोग्य जड शरीराद्वारे जीवात्मा मातृगर्भात आपोआप ओढला जातो. गीतेतील श्लोक हेच सांगतात. ममैवांशो जीवलोके जीवभूतः सनातनः मनः षष्ठान इंद्रियाणि प्रकृतिस्थानी कर्षति. म्हणजे आपण ज्याला मरण समजतो ते पूर्णत्वाने मरण नसून अंशात्मक मरण आहे. खरे विशाल जीवन मृत्यूनंतरच अनुभवायला मिळू शकते. जड शरीरानंतरच्या विशाल जीवनाचे ज्ञान प्राप्त करून देणारा संधिकाल वा द्वार म्हणजे मृत्यू होय. म्हणून उपनिषदे म्हणतात, असतो मा सद्गमय तमसो मा ज्योतिर्गमय मृत्योर्मा अमृतम गमय. आम्ही अज्ञानाने या जड जीवनालाच जीवन सर्वस्व मानतो, परंतु मृत्यूपश्चातच्या दिव्य जीवनाचा आम्ही कधीच शोध घेत नसल्याने त्या भव्य दिव्य जीवनाला आपण सदा वंचितच असतो. जड शरीर हे जीवात्म्याचे कार्य करण्याचे उपकरण होय हे विसरल्यामुळे एका भयानक विस्मृतीच्या गर्तेत आपण जन्मजन्मांतरीच्या फेऱ्यातून गटांगळ्या खात असतो. जीवदशेच्या चक्रात मोहाने सापडणाऱ्या आत्मदशेला जीवात्मा म्हणतात आणि विश्वात्मक चालक अशा आत्म्याला परमात्मा असे म्हणतात. म्हणून जीवात्मा हा परमात्म्याचे अंशात्मक स्वरूप होय. खोलीतील हवा व बाहेरील हवा एकच असते, परंतु खोलीतील हवेला चार भिंतींच्या आत राहावे लागत असल्यामुळे तिच्यात कालांतराने कुंदपणा व दूषितपणा उत्पन्न होतो. तद्वत जीवात्म्याचेही आहे. परमात्मा क्रमागत जीवात्मा बनतो. एरवी जशी हवा सर्वत्र एकच, तद्वत जीवात्मा परमात्माच होय. गीता हेच सांगते.
जड शरीर व सूक्ष्म शरीर एकमेकात मोठ्या विलक्षण रीतीने गुंतून राहतात. बर्फात पाणी, पाण्यात वाफ, वाफेत उज्जन आणि प्राणवायू संलग्न असतात. तद्वत महाकारण, कारण व सूक्ष्मदेह या जड शरीरात संयोग पावून राहतात, परंतु त्यांचे अस्तित्व स्वतंत्र असते. जड सूक्ष्म शरीराचा संयोग इतका स्पष्ट असतानासुद्धा मृत्यूच्या वेळी आम्हाला इतक्या वेदना व भय का वाटते? याचे कारण सततच्या सहवास संस्कारामुळे उत्पन्न झालेली माया होय. परंतु ही माया इतकी प्रबल का? घराच्या बांधकामाचेच उदाहरण घेतल्यास याचे कारण स्पष्ट लक्षात येईल. सिमेंट कॉन्क्रीटचे बांधकाम करण्यास सिमेंट, विटा, रेती, लोखंडी सळ्या आणि पाणी यांची आवश्यकता असते. वरील पदार्थ वेगळे ठेवून त्यापासून मजबूत कॉन्क्रीट बांधकाम उत्पन्न होणार नाही. त्या सर्व वस्तूंना विशिष्ट प्रमाणात एकत्रित करून लोखंडी सळ्यांचा योग्य तो सांगाडा तयार करून ह्यात वरील मिश्रण पाण्याच्या मायेने ओले करून काही दिवस त्याच अवस्थेत ठेवल्यास ते कॉन्क्रीट बांधकाम हत्तीलासुद्धा उभे करण्याइतके मजबूत होऊ शकते. सतत पाण्याच्या मायेने त्या बांधकामाला सिंचित न करता ते तसेच उघडले तर त्यातील शलाका, रेती इत्यादी पदार्थ आपण वेगवेगळे करू शकतो. पण पाणी व काळ यांच्या संस्काराच्या मायेने झालेल्या कॉन्क्रीट बांधकामाला आवश्यक त्या योग्य कालानंतर आम्ही तोडतो म्हटल्यास तुटणार नाही. जड वस्तूंच्या एकत्रीकरणावर पाणी व काळ यांचा संस्कार होऊ दिल्यास त्या जड वस्तू जर इतक्या एकजीव होऊन जातात तर आपला जड देह, सूक्ष्मदेह व जीवात्मा सतत एकत्र राहिल्यास त्या एकत्रीकरणाने जीवात्मा या जड देहाने विलक्षण मायेने गुंतून राहिल्यास नवल ते काय? आपण राहतो ते घर, आपण वापरतो ते कपडे आणि इतर वस्तू यांच्याशी सततचा सहवास व स्वामित्वाच्या भानामुळे आपण मायाबद्ध होतो. तर जीवात्म्याचा सर्व संसार चालविण्यास अत्यंत आवश्यक असलेले जे शरीर, त्या जीवात्म्याला मरणसमयी सोडताना विलक्षण वेदना आणि भय उत्पन्न झाल्यास नवल नाही. मायेचेच हे सर्व प्रकार आहेत. त्याचे यथायोग्य ज्ञान झाल्यास मरणसमयी वा इतर वेळीसुद्धा आपल्याला जड देहाची आसक्ती राहणार नाही. सर्व कार्याकरता जड शरीररूप उपकरण आवश्यक आहे, पण शेवटी ते उपकरण आहे हे लक्षात घेणे आवश्यक आहे. म्हणूनच म्हटले आहे, शरीरम आद्यम खलु धर्म साधनम.
इष्ट कर्तव्यकर्म करण्याकरिता जड शरीराची आवश्यकता असते. त्यामुळे शरीराचे व्यर्थ लाड वा त्रास देणे कर्मयोग्याला आवश्यक नाही. पण आपण शरीर नाही याची जाणीव सर्वदा असणे आवश्यक आहे. वरील सत्यज्ञान नसल्यास देहधारी व्यक्ती मरणेसमयी आपण आता सर्वस्व गमावून बसलो आहोत असे खोटेच मानते व मरणाचे भय धरून शोक करीत बसते. त्याचे ते भय मरणाचे नसून कल्पनेचे असते. मृत्यूयातना ती हीच व मृत्यूचे भय ते हेच होय. प्रतिसंस्काराद्वारे मुक्ती. जड व सूक्ष्म शरीराची गुंतावळ जर सततच्या संस्कारामुळे झाली असेल तर प्रतिसंस्काराद्वारे ती गुंतावळ आम्ही अवश्य कमी करू शकू. योग्य अशा साधनेद्वारे तसले प्रतिसंस्कार केले जाऊ शकतात. असल्या मायेच्या पूर्वसंस्कारांना शिथिल करण्याच्या साधनांना क्रमशः शिथिलासन, yoganidra, शवासन व हंसजय म्हणतात. सदऱ्याची बाही आपण उलटी करतो तद्वत आपण आपल्या जड शरीरातून स्वतःचा प्राण व लिंग शरीर बाहेर काढू शकतो. असल्या प्राणावर व लिंग शरीरावर जय मिळविण्याच्या साधना साध्य होण्याकरता सतत संस्काराची आवश्यकता असते. तेव्हा कोठे इष्ट साधना फलद्रूप होत असतात. असल्या माया नष्ट होऊन शरीर सोडताना म्हणजे बाह्यार्थाने मरताना उलट आनंदच वाटतो. पोहणे शिकणाऱ्या नवशिक्याला जबरदस्तीने पाण्यात लोटले तर तो कसे तरी हातपाय आपटीत पाण्याच्या वर येण्याचा प्रयत्न करेल आणि पोहणे शिकण्याकरता त्याच्या कमरेला जो दोर बांधतात त्या दोराला धरून स्वतःला वाचविण्याचा प्रयत्न करताना दिसेल. त्याच्या मनात पाण्याबद्दल मृत्यू समान भय असते, परंतु पोहण्याच्या सतत अभ्यासामुळे त्याचे पाण्याचे भय क्रमशः कमी होऊन त्याऐवजी तोच पाण्यात पोहताना आनंद व्यक्त करतो. आवश्यक तेवढे पोहणे आल्यावर ती व्यक्ती पाणी पाहिल्यावर आनंदित होते आणि पूर्वीच्या मरणप्राय वाटणाऱ्या पाण्यावर नाना तऱ्हेच्या कोलांट्या उड्या मारून त्याच पाण्यावर उत्तम तऱ्हेने पोहण्याची कला संपादन करण्याचा प्रयत्न करीत असते. भयाची कल्पना आता कौशल्याने व कलेने घेतली आहे. अभ्यासाचे एवढे महत्त्व मानवी जीवनात आहे. जिवंतपणी जड शरीरातून बाहेर पडण्याचा अभ्यास वाढविल्यास कथित मृत्यू पावताना साधकाला आनंद प्राप्त होऊन मरणोत्तर जीवनातील अद्वितीय दिव्य जीवन रहस्ये तो हस्तगत करू शकतो.
असल्या मृत्युंजय साधकाला शरीर त्याग म्हणजे भय न वाटता तो अनुभव त्याच्याकरिता आनंद व अमरता यांचा एक अध्यायच बनेल. धन्यवाद.